नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे लसूण ठेचा. त्यासाठी हा मी पाऊण बाऊल लसूण सोलून घेतलेला आहे. हा मी देशी लसणाचा वापर केला आहे. त्यामध्ये टाकायला ही बारीक चिरलेली 2 चमचे कोथिंबीर, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार ही मिरची पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण त्या खलबत्त्यामध्ये आता हे शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे हे थोडेसे असे जाडसर कुटून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे कुटत असतानाच आपण त्यामध्ये हे मीठ आणि मिरची पावडर टाकणार आहे, कारण हे लसूण ठेचताना आपण जर मीठ टाकलं लसूण ठेच्याला पाणी सुटतं, म्हणून हे पहिल्यांदा आपण शेंगदाण्याबरोबरच हे कुटून घ्यायचं आहे. हे थोडंसं जाडसर कुटून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया ही कोथिंबीर. आणि हे 1 मिनिटभर आपण आता हे चांगलं ठेचून घेऊया. आता हे बऱ्यापैकी जाडसर कुटून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया हा लसूण आणि हे आता एकत्र सगळं आपण ठेचणार आहे. लसणाच्या कुड्या फुटेपर्यंत आपण हे ठेचून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक नाही करायचा. लसूण ठेचा कसा जाडसर छान लागतो. बघा आता हे असं 2 मिनटं आपण ठेचून घेऊया. मध्ये मध्ये चमच्यानं असं खालीवर करून घ्या, नाहीतर खाली कुड्या तशाच राहतील आणि वरच्या कुड्या ह्या चेचल्या जातील. हे असं हलवून घेऊन अजून जरा थोडा वेळ आपण चेचूया. बघा आता हे कसं आपलं छान ठेचून झालेलं आहे. हे आता आपण ह्या कोथिंबीर आणि शेंगदाणे घेतलेल्या ह्या प्लेटमध्येच हा ठेचा काढून घ्यायचा आहे. बघा कसा जाडसर छान झाला आहे. आता ह्या ठेच्यामध्ये टाकायला आपण फोडणी तयार करून घेऊया. बघा आता फोडणीसाठी ठेवलेली कढई आपली गरम झालेली आहे. त्यात हे साधारण आपण 3 ते 4 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. बघा तेल चांगलं धूर निघेपर्यंत आपण हे गरम करून घ्यायचं आहे. त्यात आता टाकूया हे चमचाभर जिरे. गॅस आता बंद करून घेऊया. त्यामध्ये टाकणार आहे हा छोटा अर्धा चमचा हिंग आणि ही गरम गरम फोडणी आपण त्या ठेच्यावर ओतून घ्यायची आहे.
अशी गरम गरम फोडणी आपण ह्याच्यावर ओतून घेऊया. आणि आता हा एकसारखा मिक्स करून आपण सर्व करणार आहे. बघा मैत्रिणींनो, आपला हा लसूण ठेचा तयार झालेला आहे. अगदी रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळला आहे तर तुम्ही चपाती असो, भाकरी असो किंवा पराठा असो, कशाबरोबरही खाऊ शकाल. असा हा चमचमीत ठेचा आपला तयार झाला आहे. बघा, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन आहात तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे इथून पुढच्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच नवीन रेसिपीसह. मस्त खा, स्वस्त रहा.